साड्यांचे ड्रेसेसमध्ये बऱ्याच व्हरायटी आहेत आणि मी जास्त शिवते अम्ब्रेला वन पीस, प्लेटेड, परत टॉप, फ्रॉक असं सगळं. आणि हा आहे शरारा गरारा, इतका सुंदर झाला आहे. ह्याचा मेन व्हिडिओ आहे तो चेकआउट करा. शॉर्ट व्हिडिओमध्ये तर तुम्ही पाहिलं, एक साडी फुल होती विथ ब्लाऊज होतं कदाचित. तर जो पदराचा आत्ता दिसतोय तो टॉप शिवलेला आहे, त्याच्यामध्ये असं व्यवस्थित दिसत नाही आहे. तर दुसरा जो आहे तो पूर्ण साडीचा आहे. हा पदराचा आहे आणि खाली आहे एक शरारा गरारा आणि त्याच्यावरती दोन टॉप. हा पदराचा आहे आणि स्लीव ह्याचे आहेत जे मेन मटेरियल आहे. इतकं सुंदर दिसतंय. साडी ही खूप महागातली नाही आहे, I think 500पर्यंत असेल आणि माझी शिलाई पकडली तर 1500मध्ये तुम्हाला दोन टॉप आणि शरारा गरारा. आणि शरारा गरारा इतका सुंदर झाला, इतका सुंदर झाला आहे. लुक तुम्ही पाहता किती मस्त दिसते. म्हणजे दोन्ही टॉप खाली इतका उठून दिसतो. आणि दुसरंही कशा दुसऱ्या प्रिंटचंही एखादा टॉप असेल त्याच्या खाली हा शरारा गरारा तुम्ही घालू शकता. प्रिंटेड पूर्ण ही साडी आहे, त्याला बॉर्डर आहे, साधा सिंपल असा गळा केलेला आहे. आणि ह्याच्यावरचं जे तुम्हाला डिझाईन मी जवळून दाखवते तर तुमच्या लक्षात येईल. इतका लुक छान येतो. रेडीमेडमध्ये पण असे आपणाला भरपूर ड्रेसेस बघायला भेटतात. आपल्याकडे आहेरातली एखादी साडी असेल किंवा आपण वापरलेली साडी असेल तर अशा साडीचं तुम्ही असा ड्रेस बनवून घेऊ शकता. मेन व्हिडिओ चेकआउट करा, त्याच्यामध्ये खूप व्यवस्थित मी सगळं सविस्तर सांगितलेलं आहे, त्याच्या लिंक दिलेले, त्या लिंकवरती टच करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. आणि तुम्हाला असा ड्रेस शिवायचा असेल तर तुम्ही माझ्याकडे तो ड्रेस पाठवा, म्हणजे शिवून घ्यायचं असेल तर तुम्ही माझ्याकडे मटेरियल पाठवा, साडी पाठवा, तुम्हाला घरपोच असा ड्रेस शिवून भेटेल. इतका सुंदर दिसतो, काहीतरी वेगळं डिझाईन.